नंदगिरी आज अस्त्रप्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे त्याचप्रमाणे नंदगिरीचे किल्लेदार, ज्यांच्या परिश्रमातनं, ज्यांच्या दृष्टीतनं हा सगळा कार्यक्रम झालाय, सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी, पत्रकार मित्र, सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपल्या नांदेडचा खऱ्या अर्थानं हा एक ऐतिहासिक वारसा आहे आणि याची जपणूक करणं हे शेवटी आपल्या हातात आहे. आणि नंदगिरी किल्ला संवर्धनचा आता ही सगळी टीम किल्लेदारांची तयार झाली गुरव साहेबांच्या नेतृत्वाखाली. मागच्या टेन्युअरमध्ये जेव्हा ते शहर पोलीस उपाधीक्षक होते त्यावेळेस त्यांनी इंटरेस्ट घेऊन या सगळ्या फळीला एक तयार केलं. त्यांना एक त्यांच्या आतमधली जी काही ऊर्जा होती त्याला एक दिशा देण्याचं काम केलं आणि त्यातनं हा सगळा आता एफर्ट सुरू झाला. तर तुम्ही सगळ्यांनी माझा सत्कार केला, तुम्ही सांगताय की जिल्हाधिकाऱ्यांमुळे झालं, परंतु खरं श्रेय याचं आपल्या सगळ्या किल्लेदारांना जातंय. कारण याचं असं आहे की शेवटी जोपर्यंत आपण एक समाज म्हणून किंवा आपण एक समुदाय म्हणून अशा गोष्टी हातात घेत नाही तोपर्यंत या गोष्टींमध्ये यश मिळत नाही. आजपर्यंत अनेक प्रयत्न झाले असतील शासकीय पातळीवरती किंवा अधिकारी पातळीवरती.